नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजार व्हाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मंगविण वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे माजलगाव काय एक हजार सहाशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे अठ्ठावीस कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर काय एकशे सहासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंचाहत्तर कमीत कमी दर आहे तीन हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर पुढेल बाजार समिती आहे सोलापूर व काय आहे एकशे सत्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पस्तीस पुढील बाजार समिती आहे नागपूर अवक आहे तीन हजार अठरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे अकरा कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे तेहतीस पुढील बाजार समिती आहे हिंगोली काय एक हजार दोनशे दहा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याऐंशी कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे ब्याण्णव शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त, जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व बाजार भाव दररोजच्या दररोज लाईव्ह बनण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद